शेतातील पिकांचे उत्पादन हे हवामानावरती अवलंबून असते, त्याचबरोबर मृदा आणि पाण्याच्या उपलब्धतेवरती सुद्धा ते अवलंबून असते. Maharashtraमध्ये वेगवेगळ्या प्रदेशामध्ये कमी जास्त पाऊस पडत असतो, त्यामुळे पिकांच्या बाबतीमध्ये Maharashtraमध्ये आपल्याला बऱ्यापैकी विविधता आढळून येते. शेती हा Maharashtraतला प्रमुख व्यवसाय आहे आणि राज्यातील बहुतांश शेती ही पावसाच्या पाण्यावरच अवलंबून असल्यामुळे अशा शेतीला जिरायती प्रकारची शेती असे म्हणतात. आता काही ठिकाणी राज्यामध्ये काय आहे की जलसिंचनाच्या व्यवस्था आहेत, म्हणजे इरिगेशन सिस्टीम डेव्हलप झालेल्या आहेत आणि मग जलसिंचनाच्या द्वारे पाणी पुरवठा करून शेती केली जाते. मग जेव्हा जलसिंचनाच्या द्वारे पाणी पुरवठा करून शेती केली जाते तेव्हा त्याला बागायती शेती असं म्हणतात. पावसाळ्यामध्ये होणारा शेतीचा जो हंगाम आहे तो खरीप हंगाम असतो आणि हिवाळ्यामध्ये होणारा जो शेतीचा हंगाम आहे त्याला आपण रबी हंगाम असं म्हणत असतो. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, लाईक करा, शेअर करा, सगळीकडे पाठवून द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.